मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण रानामध्ये फिरायला आलेलो आहे आणि बऱ्याच दिवसापासून मित्रांनो आपण भेकरी हा प्राणी आपण बऱ्याच दिवसापासून बघितलेला नाही आणि हा प्राणी जर बघायचा असेल मित्रांनो तर कशा पद्धतीने बघावं लागतोय आणि कुठं बसायला लागत आहे आणि कशा प्रकारे ते चरत चरत येतात हे आज आपण बघणार आहे. तर मित्रांनो, आपण रानामध्ये आलेलो आहे आणि आज आपण भेकर, आम्ही त्याला भेकर म्हणतोय, बाकीच्यांनी त्याला हरणं म्हणतात, आम्ही त्याला भेकर म्हणतोय. तर आज आपण ते भेकर पाहणार आहेत, पण ते भेकर पाहताना आपल्याला कोणती सावधगिरी बाळगायला लागणार आहे आणि कसं बसायला लागणार आहे आणि ते भेकर आपल्याला कसं दिसेल हे आज आपण पाहणार आहे. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण आहे ना झाडावर बसणार आहे, झाडावर, आणि झाडावरून भेकर हा प्राणी आज आपण पाहणार इथं. पण तो प्राणी आपल्याला ना कसा बघायला भेटेल तर व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आपण आता ज्या ठिकाणी भेकरांचा येण्या जाण्याचे जोर असते त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. बघा, मी तुम्हाला दाखवतोय भेकर कसा ओळखायचा, ह्या ठिकाणी जातो ते कसं बघायचा. तर आता मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. हे बघा, हे आहे भेकरांची येण्या जाण्याचा मार्ग, त्या मार्गावर आपण आलेलो आहे. बघा, मी आता तुम्हाला दाखवतो, या मोठ्या रानामध्ये आपण आलेलो आहे. हे बघा, या मोठ्या रानामध्ये आलो आणि भेकर बघायचे आहेत आपल्याला. तर हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतो भेकर कशी बघायची. तर आता आपल्याला कसं समजतंय का या ठिकाणी भेकर येतील म्हणून, तर हे बघा, तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे येणे जाण्याचं त्यांची ही वाट आहे. हे बघा, या ठिकाणी ना त्यांचे ठसे लागलेले आहेत. हे बघा, तर हे ना या ठिकाणी ना हा त्यांचा मार्ग येण्या जाण्याचा. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो, हा जो बोळ आहे, हे बघा, असं जे बोळ वाटतो, हा जो रस्ते त्यांचा, हा येण्या जाण्याचा रस्ते. पण आपल्याला असं उघड्यावर जर बसलो तर ते आपल्याला बघायला भेटणार नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागणार आहे, तर बघा आता मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, हे जे मोठं झाड आहे, हे बघा, हे जे झाड आहे, या झाडावर आता आपल्याला बसायचे आणि त्या झाडावरूनच आपल्याला भेकर या ठिकाणी येता जाताना ती आपल्याला दिसेल. तर आपल्याला एकदम सावधगिरी बाळगून आपल्याला त्या ठिकाणी बसायचे. ह्या बघा, ह्या झाडावर आपण बसणार इथं. तर त्यासाठी आपल्याला वरती झाडावर जायला लागणार आहे. बघा, आता इथून खाली झाडावर या ठिकाणी भेकर येत असते. तर या ठिकाणी बसलेलं बघा. या ठिकाणी सर्व सर्व जाताना मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, इथं या ठिकाणी भेकर बघा, या झाडावरती आता आपण झाकून घेतलेलं आहे. दिसू नये म्हणून पाठीमागून आणि या ठिकाणी येणार आहे बघा. भेकर येणार आहे, ते आपल्याला बघायचे.
तर मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी आपल्याला भेकर पाहायला भेटलेली. आपण आज ती बोलतोय. हे बघा मित्रांनो, या झाडाखाली हे बघा उभी राहिलेली बघा, हे आहे भेकर. हे बघा, आता आपण झाडावर येतो आणि ती आपल्या खालच्या बाजूला एका झुडपामध्ये उभी राहिलेली. तर मित्रांनो, आपण आस्ते आस्ते बोलतोय, कारण तिने जर आपला आवाज जर ऐकला तर भेकर थांबणार नाही, त्यामुळं आपण आस्ते बोलतोय. आपण थोडंसं तिला मैदानामध्ये येऊन देणार येतं, कारण अजून चांगली दिसत नाही. त्या झुडपाखाली उभी राहिली ती. ती थोडीशी मैदानामध्ये आल्यानंतर आपल्याला ती स्पष्ट बघायला भेटणार आहे. बघा, झाडाखाली उभी राहिलेली. आपण ती थोडा वेळ वाट पाहणार आहेत आणि मग आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. फक्त थोडीशी मैदानामध्ये आल्यानंतर ती आपल्याला चांगली बघायला भेटणार आहे. ती झुडपामध्ये उभी राहिलेली. बघा कशी बघते मित्रांनो. ती थोडासा आपला आवाज गेला वाटतं तिला, त्याच्यामुळे ती बघा बघा थोडीशी मैदानात आल्यानंतर आपल्याला एकदम स्पष्ट दिसणार आहे. बघा, इकडे पुढं मैदान आहे. थोडीसं आपण तिची वाट बघूया, पुढे येते का. बघा बघा कसा कानोसा घेते. आली आली आली. बघा मित्रांनो, ही आहे भेकर. बघा काय, बघा एक नंबर. बघा मित्रांनो, आपल्याला पाहिजे होती तशी मैदानामध्ये आलेले. बघा कशी बघते बघा. हे बघा, ही आहे भेकर. आवाज ऐकला मित्रांनो तिने आपला बघा, पण आपण झाडावरती तिने आपल्याला बघितलं नाही. हे बघा, ही आहे भेकर. बघा गेली त्याच सागराने गेली. बघा मित्रांनो, आपण पाहिलं होतं त्याच वाटानं गेली. बघा आता इकडे पुढे या साईडला निघाले. बघा पुढे झाडांमध्ये गेली. बघा बघा, तर ही आहे बेकर. बघा त्याच वाटानं गेली. तर मित्रांनो, आपल्याला एक नंबर स्पष्ट बेकर बघायला भेटलेली. तर चला आता आपण झाडावरून खाली उतरू मित्रांनो.
पडलो मित्रांनो, झाडावरून पडलो उतरताना. थोडासा झाडावरून खाली उतरताना जरा हात सटकला आणि या ठिकाणी जरा पायाला लागलं थोडंसं, पडलो हिरडीवरून खाली. आपली भेकर तर बघायला भेटली मित्रांनो, पडलो तर काही हरकत नाही, काही जास्त लागलं नाही, पण आपली भेकर तर बघायला भेटली. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.